नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कळंबी येथील पंचेचाळीस लाख रुपये व तानंग येथील चाळीस लाख बेचाळीस हजार रुपये तसेच पाटगाव येथील पंधरा लाख रुपयांच्या एकूण एक कोटी बेचाळीस हजार रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन करताना माननीय सुशांत दादा खाडे व मान्यवर. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून मंगळवारी कळंबी, तानंग, पाटगाव येथील नागरी सुविधा डी पी डी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी बेचाळीस हजार रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच कळंबी, तानंग, पाटगाव गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी D N Patil sir, Sheetal Patil, Vikrant Patil, Ashish Patil, Sanjay Irali, Ankush Rajmane, Raju Mane, sarpanch व उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.